मित्रांनो मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी अशा व्यक्तीला भेटायला जाणार आहे की ज्या व्यक्तीनं आणि मी बालपणापासून म्हणजे दुसरीपासून तर म्हणजे चौदा पंधरा वर्ष आम्ही एकत्र राहिलो, परंतु कामधंद्याच्या निमित्ताने तो मित्र आज माझ्यापासून हिरावला गेला आहे. त्या मित्राला मी भेटायला आज तो म्हणजे नाशिकला कामाला आहे आणि तो आता घरी आला आहे, त्याच्यामुळे मी आज त्याला भेटायला जाणार आहे इथून. तर मित्रांनो, खरंच मैत्रीचं नातं खूप अतूट असतं आणि खूप प्रेरणादायी प्रेरणादायी असतं. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे की आम्ही दहा म्हणजे दहा बारा पहिलीपासून तर बारावीपर्यंत आम्ही ते बारा वर्ष एकत्र. त्यानंतर बालपणात पण आम्ही जेव्हा लहानसं मोठा झालो किंवा म्हणजे सहा सात वर्षाचा होईपर्यंत तोपर्यंत एकत्रच होतो. परंतु आज तो मित्र मला म्हणजे वर्षातून एकदा दोनदाच भेटतोय. तर त्या मित्राला मी भेटायला जाणार आहे, मदन कातडे. तर चला मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी अपलोड करीत जाईल. सर्वांनी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Pappu Ide Vlog. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, आज मी चाललो आहे माझ्या मित्राला भेटण्यासाठी. तर माझ्या बालपणीचा मित्र मदन भाऊ, मदन भाऊला भेटण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, आता मी इथं चाललो आहे, ज रंधा फॉलवर पोहोचलो आहे. तर तुम्ही बघू शकता, हा रंधा फॉलचा जो वरचा पूल आहे तो समोर दिसू राहिला आहे. तर आणि पाणी पण दिसू राहिलं बा, एकदम स्वच्छ वातावरण आहे मस्तपैकी. आणि चाललो आहे आता मदन भाऊला भेटायला. मित्रांनो मित्रांनो आज मी आलो आहे एका म्हणजे जे माझे बालपणीचे मित्र आहे त्याला भेटण्यासाठी. तर हे आहेत मदन भाऊ कातडे. नमस्कार मदन.
नमस्कार.
तर मित्रांनो, आज मी जो माझा बालपणीचा मित्र आहे म्हणजे आम्ही अक्षरशः पाच सहा वर्षापासून एकत्र आहे आम्ही, म्हणजे एकत्र म्हणजे सोबत होतो. पण आता त्याचं पण फॅमिली झाले, माझी पण फॅमिली झाले, काही कामानिमित्त आज मदन भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर मदन भाऊ, आता तुम्ही कुठे आहे म्हणजे कार्यरत कुठे आहे तो आता सध्या?
मी आता नाशिकला आहे, अंबड येथे.
नाशिकला आहे. हां, तर म्हणजे आता आंबडे येथे तो कामाला आहे.
हा.
बरोबर. तर मित्रांनो, म मदन भाऊ आता नाशिकला कार्यरत आहे आणि मी सध्या घरीच आहे. तर मदन, म्हणजे तुला काय आठवण बिठवण येते का नाही काय?
खूप आठवणी येतात, पण कामाचा लोड असल्यामुळे आणि प्रपंच असल्यामुळे मला काही घरी यायला जमत नाही.
पण तरी वेळात वेळ काढून तू येत जा बा आम्हाला भेटायला असं म्हणतोय.
त्याच्यासाठीच मी आता आलोय.
आज मित्रांनो, आज खूप म्हणजे अक्षरशः चार सात आठ महिन्यापूर्वी आम्ही भेटलो होतो, त्यानंतर आज भेटलोय. तर कर स्टॉप.
मग काय चालेल तुझं?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे, मजेत आहे एकदम.
हा, मग
आणि मला असं अचानक वाटलं की आपल्या गावाकडं वातावरण म्हणजे लय दुष्काळीच आहे, जास्त गारपिटी झाल्यामुळे मी बी ते बघण्यासाठी गावाला आलोय.
वरच घे इथून पुढे. बरं, नाशिकला काय करतो मग आता तिथं?
मी कंपनीमध्ये, पॉलिकॅब कंपनीमध्ये, तिथं एम सी बी तयार होतात.
पेमेंट चांगला असेल.
हा, पंधरा सोळा आहे.
बरोबर. आणि म्हणजे तिकडे कसं तू कसं काय गेला बा शहरात?
ते
गावाकडे का तुला नाही आवडलं?
तू शाळा म्हणजे शाळा शिक्षण किती झालं? नाही कारण बारावी नंतर आपण कधी भेटलोच नाही, त्याच्यामुळे मग तू आता पुढे शिकला का नाही काही?
मी शेंडीला ग्रॅज्युएशन केलं आणि ग्रॅज्युएशन करता करता मी कामाला बी तिकडं कंपनीत जायला लागलो.
हां.
बाहेरून पेपर दिले आणि बाहेरून पेपर दिल्यामुळे माझं त्याच्यात माझं लग्न पण झालं.
हां.
मग घरची परिस्थिती थोडी हालाकीची असल्यामुळे मी बी तिकडं नाशिकला कार्यरत झालो.
बरोबर. म्हणून नाशिकचं वातावरण आणि गावाचं वातावरण कसं असतं?
नाशिकचं वातावरण म्हणजे असंच आहे गावासारखं, पण मग तिकडं असं सारखा पाऊस नाही राहत आणि इकडं कसं आला तर मग जास्त नुकसान करतो पाऊस.
बरोबर.
मित्रांनो, प्रत्येक म्हणजे प्रत्येक संकटाचा सामना करावा लागतो. तशाच प्रकारे मदनने पण अतिशय बिकट परिस्थितीवर मात करून त्यांनी जो जीवन प्रवास किंवा जो संघर्ष केला आहे, आज त्या म्हणजे स्वतःचा म्हणजे प्रपंच ते स्वतः म्हणजे हे करतात. नमस्कार मित्रांनो, आता आंब्याचा सीझन चालू झाला आहे. तिकडं नाणी येते, कोंडा ओपन राहिले. तर आता इकडं दिसतं हा मित्र आहे माझा गोविंद महाराज. तर मामा काय करू राहिले, काय खातो रे तू?
अरे आंबा खाऊ राहिले ना.
ते म्हणजे आंबा पिकायला सुरुवात झाली आहे का?
हा पाडाचा आंबा आहे.
पाडाच आहे का?
यात भरपूर असे विटॅमिन्स असतात, भरपूर म्हणजे सात्विक.
हां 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 का हां हां हां
हा आंबा खाल्ल्यानं रोग नाही तर काहीच होत नाही माणसाला, कारण तो पाडाचा असतो, झाडाचा असतो.
बरं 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 हे सीझन आता चालू झालं का म्हणजे आंब्याचं?
आता आताच चालू झालंय आमचा आंबेच नाही, फणसाच काय वेळची वेळ आले.
हां. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इकडे आंबे बिंबे पिकायला सुरुवात झाली. तिकडे बघू शकता आंब्याचं झाड आहे, तर खूप असे आंबे लागले ते तिकडे. तर मामा म्हणजे आता किती दिवस हा सीझन किती दिवस चालवला?
आता इकडून तिकडून जरा महिनाभर महिनाभर हा
महिनाभर चालेल. तर मित्रांनो आंब्याचा सीझन आमच्या या आदिवासी भागामध्ये आंब्याचा सीझन चालू झालेला आहे.
हा आंबे, करवंदे, जांभळं, आवळं
तर सर्वांनी आंबे खायला या, जर तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचत असाल तर या आंबे खायला. तर मामा किती तो आतापर्यंत किती खाले मग आंबे?
शंभर खाली असेल.
शंभर एक खाले. तर मित्रांनो हा मामाने आता शंभर शंभर सा याला म्हणजे आंबाच म्हणतात काय पिकल्यानंतर काय म्हणतात याला? काय
पाडाची म्हणजे साख, साख म्हणतात तिला.
साक साख म्हणतात का? तर मित्रांनो साखा खायला आज आम्ही आलो होतो इकडे, म्हणजे गाव सोडून आम्ही एका वस्तीवर आलोय. तर बघू शकता इथं नाही आंब्याचे सगळे झाड आहे, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार मित्रांनो, मी आज आलो होतो इकडे वस्तीवरती मित्राच्या इकडे, तर आंबे खायला. तर तुम्ही बघू शकता आता इकडं ही माझी नानी आहे ती. नानी काय करते हे, काय करू राहिले तू, काय करते ह्या म्हणला
कोंडा पाकडी काय करते?
कोंडा म्हणजे ह्या काय म्हणजे नेमकी भातापासून काय असं ह्या भाताचं आहे का?
भात, भाताचा कोंडा.
तर मग आता ह्या पाकडून काय करशील तू?
खायला नको का?
याच्यात परत तांदूळ निघतात का?
याच्यात तांदूळ निघत, गुराले खायला कोंडा.
हा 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 हा.
मग अं, काय चाललंय आता सध्या? काय काम धंदा काय चाललंय?
काय नाही बुवा, रोपा घालायची, पातोळा गोळा करायचा.
अन झा- झाली का रोपा बिपा घालून सगळी?
नाही ना झाले अजून.
नाही झाले का? नाना कुठं गेलाय का?
नाना गेला गावात.
हा का? तर अं, बघा मित्रांनो, अं, नाना पण घरी नाही येते, नानी एकटीच होती. तर अं, ती कोंडा पाकडते आणि तुम्हाला त्यांनी जे झाडं लावले फणसाचे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि आंब्याचे पण आहे ते.
तर बघा मित्रांनो, नानाने नानीने कसे फणसाचे झाडं लावले एकदम मस्तपैकी. आंब्याचे पण आहेत, मस्तपैकी आंबे आले ती. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच मी संपवतो. आजचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी दररोज टाकत जातोय, तरी माझ्या ज्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नानी, हे कोणा लावले ते आंबा? काय का नानाने लावले ते?
धन्यवाद.